हॅलो नमस्कार, मी monika mohan चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेची सु सकाळची सुरुवात मी करत आहे तुळशीची पूजा करून. वटपौर्णिमा हा सण सगळ्या सुवासिनींचा आवडता सण आणि सण म्हटलं की खूप सगळी कामे येतात, त्यामध्ये आपल्यालासुद्धा तयारी करायची असते. आणि सण म्हटलं की गोडधोड, पुरणपोळीचा स्वयंपाक आणि त्याला लागणारा टाईम, यातून सगळ्यामधून वेळ काढून आपण आपल्यासाठी तयारी करायला वेळ देत असतो. आणि त्यानंतर मग वडाला जाऊन सात फेरे मारत असतो. तर वडाला कशासाठी जातात ही काही कुणाला नव्याने सांगायची गरज नाही, कारण सर्वांनाच माहिती आहे सण कशासाठी आहे हा वडा वटपौर्णिमेचा आणि वडाला का जातात ते. तर हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे. स्वयंपाकाची बरीचशी तयारी करून घेतली. आता सार बनवण्यासाठी हे सुके मसाले काढून घेतलेत, ग्रेव्ही बनवून घेतली आहे कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रकची. त्याचबरोबर कढीपत्ता काढून घेतलाय, तो स्वच्छ पाण्याने धुतलाय आणि आता सार बनवण्यासाठी फोडणी घेते. तर दोन तीन चम्मच मी तेल टाकले, अर्धा चम्मच जिरा ॲड केलाय, चार पाच कढीपत्त्याची पाने टाकली. आणि सार म्हटलं तर कढीपत्ता पाहिजे म्हणजे पाहिजेच, सा कढीपत्त्याशिवाय सार अपूर्ण आहे. त्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्यात, सुके मसाले टाकलेत. आता त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली, तरी आल्यानंतर कोथिंबीर मस्त दिसते सारावरती म्हणून टाकली. आता यामध्ये मी ग्रेव्ही टाकली, मिक्स करून घेतले, चवीनुसार मीठ ॲड केले, मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय मसाला. आणि वटपौर्णिमा म्हटल्यावरती पाऊस त्या दिवशी हमखास असतोच आणि आज तर बिलकुल पाऊस नाही आहे, तुम्ही पाहू शकता एकदम आभाळ एकदम कोरडं आहे. आणि दिवसभरात सुद्धा वाटत होतं की एकदा तरी पाऊस येईल, पण काही पाऊस आलाच नाही. आता डाळ शिजवलेलं पाणी ॲड केलं आणि थोडंसं गरम पाणी ॲड केलं. आता खळखळून उकळी घेतली. आता त्यानंतर पुरण पुरणपोळी बनवायला घे घेतली आहे मी. तर नैवेद्य आधी बनवून घेते आणि त्यानंतर पुरणपोळी बनवायला सुरुवात करते. तर आजचा दिवस म्हटल्यावर मला उपवास आहेच, पण दोघांसाठी मी सकाळीच पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे आणि देवासाठी नैवेद्यसुद्धा पाहिजे म्हणून सकाळीच बनवला आहे. बऱ्याच बायका संध्याकाळीसुद्धा बनवतात. पुरणपोळीच्या स्वयंपाकाला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी व्हिडिओ पूर्ण शूट केला नाही. व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो, त्यामुळे आता पु पुरणपोळ्या लाटून घेते. घरातली बाकीची कामं आवरून मला स्वयंपाक वेळेत आवरायचा होता, कारण शौर्यला स्कूल होतं आणि त्याला टिफिन वगैरे देऊन आवरून तयार करायचं होतं, तर त्यामुळे. आणि पुरणपोळ्या मी सगळ्या नाही बनवल्या, थोड्याशाच बनवल्या त्या दोघांसाठी.
स्त्रियांनी प्रत्येक सणामध्ये मेहंदी काढावी असं मी कुठंतरी वाचलं होतं आणि मी सुद्धा सिंपल मेहंदी काढली, पण तिला छान कलर आला आहे, ते तुम्हाला दाखवते. आता पुर पोळ्या करून घेतल्या आणि राहिलेलं पीठ पुरण मी डब्यामध्ये काढून ठेवते. संध्याकाळी उपवास सोडणार आहे तर त्यावेळेस गरम गरम पोळ्या करेल असं ठरवलं, तर काढून ठेवते ते. पुरणपोळीचा स्वयंपाक झालाय, थोडंसं पुरण आणि पीठ मी ठेवून दिले, संध्याकाळी करेल. आता शौर्य आणि त्याच्या पप्पांसाठी पोळ्या बनवल्यात, तर त्यांनी जेवण करून घेतले, नैवेद्य मी भरलेत. आता वडाला जाण्यासाठी तयारी करायची. किचन पूर्ण क्लीन करून घेतलाय आणि साबुदाण्याची खिचडी बनवते. भूक लागली मला, मी सकाळी फक्त केळी खाल्ली होती आणि सकाळी मी ही सिंपल साडी वेअर केली होती. आता वडाला जाण्यासाठी तयारी करायची. फ्रेंड येणार आहे घरी, आम्ही दोघी खिचडी खाणार आणि त्याच्यानंतर मग तयारी करून वडाला जाणार आहोत. तर पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा व्हिडिओ मी काही शूट केला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्याने, त्यामुळं. तर चला आता मी तयार होते आणि नंतर भेटते. तयारी करायच्या आधी ताटामध्ये काय घेतलंय ते मी दाखवते. इकडे घेतले हळदी कुंकू, या पंती घेतली, त्यामध्ये थोडंच तेल घातलंय, तिकडे गेल्यानंतर पेटवणार आहे. माचीस घेतले, इथे ओटीचं सामान घेतलंय, दोरा घेतलाय, थोडंसं तांदूळ घेतलंय, हे जांभूळ आंबा, अगरबत्ती, एक हिरवा पीस घेतलाय आणि पाणी घेतलंय थोडंसं, आणि नैवेद्य यामध्ये घ्यायचं आहे आता अजून. आणि हे दोन नैवेद्य घेतलेत मी अशा प्रकारे. ताटामध्ये मी सगळं दाखवलं, पण मोस्ट इम्पॉर्टंट थिंग दाखवायची राहिली आहे, तर हे आहे काळे मणी. आणि हे पाच पाच मी एका धाग्यामध्ये असे ओवून घेतलेत आणि गाठ मारून घेतले. तर हे मंगळसूत्राला बांधायचं. आणि हे मी चार बनवलेत, हे असे चार बनवलेत.
एक वडाला, एक मला आणि दोघी मैत्रिणींना, म्हणजे असं आपण बायकांना सुद्धा बांधू शकतो. तर असं मी चार करून घेतलंय, हे इम्पॉर्टंट असतं. झालोय आम्ही तयार आता आम्ही दोघी आणि निघतोय आता वडाला. सुवासिनींचा कुठलाही सण साजरा करायचा म्हटलं तर लेडीज एकत्र आल्यावरच आनंद येतो, तसं मजा येत नाही. एकटीने पूजा करायचं म्हटलं तरी त्यात चांगलं वाटत नाही. त्यामुळे मैत्रिणींना सोबत घेऊन आता वडाला आलो आहे आम्ही आणि इथे आता पूजा सुरू केली. बऱ्याचशा लेडीज आधी येऊन सुद्धा गेल्यात आणि बऱ्याच लेडीज येणार सुद्धा आहेत.
हा पण जा तिकडं. हा जा. गेला.
एक फुल मी ठेवते, एक तुम्ही ठेवा. तांदूळ.
लय मोठं मोठं पाहिजे का? हा.
तांदूळ.
पाणी आता कसं टाकणार?
हा.
गोल वेढा मारायचा.
पिळर आणले असेल, जा. आले जा जरा.
तेल सांडलं का?
हम्म. काय वर लय लांब.
हम्म.
चला.
तिकडून काढ. हाय, थांब ना. अशी हो मागं. तिथूनच काढा, मी तिकडे पाया पडायला जाते.
मी एम एस सी बीच्या ऑफिसला आहे का हो? राहायला कुठे? हा का?
वडाची पूजा करून नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी सात फेरे मारलेत आणि आता ते धाग्यांमध्ये ओवून आणलेले मणी मी आम्ही एकमेकींच्या गळ्यामध्ये बांधतोय. ते कशासाठी बांधतात याचं मला काही रिझन माहीत नाही. तुम्हाला जर कोणाला माहीत असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा.
हो ना ना सफेद धागा पाहिजे होता ना.
हम्म.
सफेद धागा नव्हता. त्याला हळदी कुंकू लावायचं रोज.
हम्म.
गाठ नाही बांधता येणार ना.
मी उशिराच, मला उशीर.
वडाच्या झाडाची फांदी तोडून आण आणून पूजा करण्यापेक्षा जिथं कुठं वड आहे तिथे जाऊन पूजा करावी असं मला वाटतं. कारण वर्षभर आपण वडाच्या झाडाला पाणीसुद्धा घालत नाही. वटपौर्णिमेनिमित्त आपण वडाच्या झाडाला पाणी घालतो, मग त्याच दिवशी आपण त्याच झाडाची फांदी तोडून ती पूजा करणं थोडंसं मला चुकीचं वाटतं. बाकी ज्याचे त्याचे विचार. तर अशा पद्धतीने हा वटपौर्णिमा सण मी साजरा केला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.